नमस्कार मित्रांनो, AJ Carriear Accademy सर्वांचे स्वागत आहे. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर आपण आता प्रकरण सरासरी या तिसऱ्या भागामध्ये सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आजचे गणित थोडेसे अवघड आहेत, पण सोडवण्यासाठी तुम्हाला मी ट्रिकसुद्धा देणार आहे. तर त्या ट्रिकचा वापर करून कितीही अवघड गणित असेल तरी तुम्ही ती लवकर आणि सोप्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. चला तर पहिला प्रश्न आपण बघूयात. बघा पहिला प्रश्न काय आहे, सचिनने एक दिवसीय क्रिकेटच्या आठ सामन्यात काही धावा काढल्या. नवव्या सामन्यात त्याने बासष्ट धावा केल्या, तेव्हा त्यांच्या धावांची सरासरी दोनने कमी झाली, तर त्याच्या नवव्या सामन्यातील सरासरी धावा किती? मित्रांनो प्रश्न थोडासा अवघड आहे, पण त्याला सोडवण्यासाठी पण एक सोपी ट्रिक आहे. बघा आता आपण कसं सोडवायचं ते. आता पर्याय बघा, पहिला पर्याय आहे ऐंशी, दुसरा शहात्तर, तिसरा अठ्ठ्याहत्तर आणि चौथा ब्याऐंशी. प्रथम मित्रांनो जे काय गणितामध्ये दिलंय ते अगोदर तुम्ही तुमच्या माहितीसाठी लिहून घ्यायचंय. बघा काय केलंय, आठव्या सामन्यात काही धावा काढल्यात, बरोबर आहे. तर आठव्या सामन्यात किती धावा काढल्यात आपल्याला माहिती आहे का? तर नाही. म्हणून आता काय करणार आपण बघा, आठव्या सामन्यातील धावा म्हणून आपण एक्स लिहून घेणार. किती? एक्स. आपल्याला धावा माहित नाहीत म्हणून आपण एक्स लिहून घेणार, बरोबर. बघा नवव्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्यात, तर बासष्ट धावा काढल्यात, बरोबर आहे का? मग इथं घ्या, नवव्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्यात, तर बासष्ट धावा काढल्यात, बरोबर. पुढं काय लिहिलंय अजून, बासष्ट धावा केला, तेव्हा त्याच्या धावांची सरासरी कितीने कमी झाली हो? दोननी कमी झाली. वाढली का कमी झाली? कमी झाली. इथं कमी झाली म्हणून उल्लेख आहे बघा. म्हणून आता इथं पुढे घ्या काय की सरासरी काय झाली, दोनने कमी झाली. म्हणजे हे तुमच्या माहितीसाठी आहे, कमी झाली, बरोबर. ही तुमच्या माहितीसाठी आपण लिहून घेतलेलं आहे. सोडवण्यासाठी एक खूप साधी आणि सोपी ट्रिक आहे. आता बघा त्यांनी काय विचारलं, प्रश्न काय विचारले, तर नवव्या सामन्यातील सरासरी किती. म्हणजे आठव्या न विचारता नवव्या सामन्याच्या पण धावा ऍड करून टोटल तुम्हाला सरासरी काढायची, बरोबर. तर बघा ह्याच्यासाठी एक ट्रिक आहे मित्रांनो, एकदम साधी आणि सोपी ट्रिक आहे. ही ट्रिक जर तुम्ही ध्यानात ठेवली ना, तुमचं उत्तर लगेच निघू शकतं. बघा आता आपण काय करणार, सरळ सरळ बघा, नवव्या सामन्यात किती त्यांनी धावा काढल्यात, बासष्ट धावा काढल्यात. सरासरी काय झाली, दोननी कमी झाली. बघा आता कसं करणार, डायरेक्ट इथं घ्यायचं काय की नवव्या सामन्यातील धावांची सरासरी बरोबर किती येतो? त्यांनी धावा किती काढल्यात नवव्या सामन्यात? बासष्ट धावा काढल्यात. बघा आता मी जसं सोडवतो तसं तुम्ही सोडवून घ्या. बघा काय करणार, अगोदर नवव्या सामन्यातील अगोदर काय करून घेणार आहे, धावा लिहून घेणार, बरोबर. इथं थोडासा गॅप ठेवायचा आहे. इथं तुम्हाला सांगतो काय करायचंय. इथे कंसात तुम्ही लिहून घ्या. काय लिहून घेणार आहे तर सामने किती झालेत पहिले, आठ सामने, म्हणून इथं आठ लिहून घेतलं. ठीक आहे. धावांची सरासरी काय झाली, कितीने कमी झाली, दोनने कमी झाली, म्हणून आठ गुणिले दोन. सरासरीने काय करायचंय, आठव्या सामन्याला गुणायचंय, म्हणून गुणिले दोन केलं, कंस कंप्लीट. आता बघा ह्याच्यात एक ट्रिक आहे. एवढं पहिल्यांदा तुम्ही मांडून घेतलं, सगळं काय व्यवस्थित मांडून घेतलं. बघा आता काय करणार, प्रश्न काय विचारलाय त्यांनी की त्यांच्या धावांची सरासरी दोनने कमी झाली. बघा ट्रिक ध्यानात ठेवा, दोनने कमी झाली ज्यावेळेस असं विचारलं जातं त्यावेळेस कमी झालं म्हटलं की आपण काय करायचंय, बेरीज, बेरीज करायची. आणि वाढले जर असं जर म्हणलं की सरासरी वाढली, दोनने वाढू, तीनने वाढू किंवा चारने वाढू, तर त्यावेळेस आपण काय करणार आहे, वजाबाकी. ह्या प्रकरणामध्ये ही ट्रिक बघा तुम्ही ध्यानात ठेवायची. ज्यावेळेस कमी झाले असं विचारले त्यावेळेस बेरीज येणार आणि वाढले म्हणले की काय येणार, वजाबाकी येणार. तर आता इथं काय झाले हो, कमी झाली. कमी झाली म्हणले आपण काय करणार, सरळ सरळ काय करणार, बेरीज. म्हणून हा प्रश्न वापरणार, म्हणजे ऑपोजिट वापरायचा आहे. कमी झालं म्हणलं की बेरीज आणि वाढलं म्हणलं की वजाबाकी. मग आता इथं काय करणार आपण, तुम्हाला मी आधी सांगा बघा इथं गॅप ठेवला होता म्हणून इथं आपण बेरीज करणार, बरोबर. तर घ्या आता हे प्रकरण सोडवायला. बघा अगोदर काय करणार, कंसातलं सोडवून घेणार. किती झाले, आठ दोन्ही सोळा, बरोबर. बेरीजचं आहे तसे किती, बासष्ट. बघा उत्तर किती आलं, बासष्ट अधिक सोळा. बेरीज करा, यांचे किती झाले, सहा दोन आठ, सहा आणि एक सात. उत्तर किती आलं आपलं, अठ्ठ्याहत्तर. पर्याय बघा अठ्ठ्याहत्तर कुठे आहे, अठ्ठ्याहत्तर. बघा हा तिसऱ्या नंबरचा पर्याय आपल्याला निघालेला आहे. पण मित्रांनो हे उत्तर अगदी बरोबर आहे का नाही ते अगोदर तुम्हाला कन्फर्म आणि शुअर करून घ्यायला लागेल, बरोबर. मग त्यासाठी तुम्ही काय करू करू शकता, तर ताळा तुम्ही करून घेऊ शकता, बरोबर. सरासरी कितीने कमी झाली, दोनने कमी झाली. आता इथं आपण इथं मी थोडंसं पुसतो बघा आणि इथं आपण ताळा करून घेऊयात. ठीक आहे, आपलं उत्तर किती निघालंय, अठ्ठ्याहत्तर निघाले. म्हणजे सरासरी किती सांगितली त्यांनी, नवव्या सामन्यात ज्यावेळेस बासष्ट धावा केल्या तेव्हा धावांची सरासरी काय झाली, दोन्ही कमी झाली, बरोबर. दोन्ही कमी झाली म्हणजे नवव्या सामन्यातील एकूण सरासरी धावसंख्या किती, बरोबर. म्हणजे सरासरी विचारले धावा, मग कमी झाली म्हणजे पहिली किती असणार आहे हो, ऐंशी असणार आहे. तेव्हा आता किती निघाली, अठ्ठ्याहत्तर निघाली. हे सगळ्यांच्या डोक्यात येतं, बरोबर. आता उत्तर आपलं किती आले, अठ्ठ्याहत्तर आले. दोन्ही कमी झाल्यावर म्हणजे दोन वाढवले किती येणार आपले, ऐंशी येणार. म्हणजे सरासरी किती होणार, ऐंशी होणार. आता हे ताळ आपलं हे निघालेलं उत्तर आता कसं हुडकून काढायचं बघा. ऐंशी गुणिले किती करणार तुम्ही, आठ करणार, बरोबर. इथे करून घ्या ऐंशी गुणिले आठ, तुम्हाला सगळ्यांना आठचा पाडा येतो बघा. आठ आठ चौसष्ट, ह्या तुमच्या त्यावेळेस दहा होत्या, बरोबर आहे का? एवढ्या धावा तुमच्या सहाशे चाळीस होत्या, पण नवव्या सामन्यात आता त्यांनी किती धावा काढल्यात? बासष्ट. मग आता ह्या बासष्ट धावा ह्याच्यात किती होत्या? ऍड होत्या, म्हणजे बेरीज होईल. आता यांची बेरीज करून घ्या, दोन दोन, सहा आणि चार दहा, शून्य, हातच्याला आला एक, सहा आणि एक सात, म्हणजे किती झाली हो? सातशे दोन ह्या टोटल धावा झाल्या, बरोबर का? आणि आता सामने टोटल किती झाले? नऊ. आता तुम्हाला बघा मी मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितले की सरासरी म्हणल्यावर काय असतो? गुणाकार असतो. पण आता आपल्याला सरासरी काढायची म्हणल्यावर आता काय करायला, नऊनी तुम्हाला ह्या सातशे दोनला भागावं लागेल, म्हणजे सरासरी तुमची अठ्ठ्याहत्तर येते का ते तुम्हाला बघावं लागेल. म्हणजे उत्तर तुमचं हे कन्फर्म कन्फर्म आहे का नाही ते तुम्हाला कळेल. ठीक आहे, आता नऊने आता काय करा, ह्या सातशे दोनला भागा. बघा नऊच्या पाड्यात सत्तर आहेत का? नाही तर त्याच्यापेक्षा कमी संख्या बघा. <clears throat> नऊ पाच पंचेचाळीस, नऊ सहा चोपन्न, नऊ सत्ता त्रेसष्ट, वजा किती राहिले? सत्तर मधून त्रेसष्ट गेले, उरले सात, घेतले दोन, नऊ आठ बहात्तर, वजा बाकी बघा शून्य. उत्तर किती आले आपले? अठ्ठ्याहत्तर. म्हणजे ताळाही आपला जुळलेला आहे. बघा म्हणजे पहिली सरासरी आपली ऐंशी होती, आता सरासरी अठ्ठ्याहत्तर झाली. बघा इथे दोन्ही कमी झाली, अठ्ठ्याहत्तर झाली का कमी झाली? पहिली ऐंशी होती, आता अठ्ठ्याहत्तर झाली. ताळा अगदी आपला बरोबर आहे, म्हणजे तीन नंबरचा पर्याय आहे हा अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही ह्या साध्या सोप्या ट्रिकनं तुम्ही उत्तर काढू शकता. उत्तर काढल्याच्या नंतर तुम्ही ताळाही करून घेऊ शकता. बघा मित्रांनो, दुसऱ्या नंबरचे गणित. एका फलंदाजाने अकरा एक दिवसीय सामन्यात काही सरासरी धावा काढल्या. बारा सामन्यात जेव्हा त्याने छप्पन्न धावा काढल्या तेव्हा त्याची सरासरी धावसंख्या तीनने कमी झाली. तर बारा सामन्यातील त्यांच्या सरासरी धावा किती? पर्याय बघा, पहिला एक्क्याण्णव, दुसरा ब्याण्णव, तिसरा एकोणनव्वद आणि चौथा शहाऐंशी. मित्रांनो आता मगाशी सांगितल्याप्रमाणे तुम्ही काय करणार, अगोदर ह्या गणितात जे काय दिलंय ते तुमच्या माहितीसाठी अगोदर शॉर्टकट पद्धतीने तुम्ही लिहून घ्या. बघा अकरा सामन्यात तुम्हाला किती धावा काढल्यात काय दिलंय का? सरासरी काही धावा काढल्या म्हणजेच किती काढणार आपण? एक्स काढणार. मागाशी सांगितल्याप्रमाणे किती? अकराव्या सामन्यात धावा कसल्या आहेत? नुसत्या धावा आहेत का सरासरी आहेत? बघा सरासरी, बरोबर. किती धावा आहेत दिल्यात का काही नाही, म्हणून किती म्हणणार आपण? एक्स मांडणार. आता बाराव्या सामन्यात जेव्हा त्यांनी छप्पन्न धावा काढल्या, मग इथं घ्या लिहून, बाराव्या सामन्यात त्यांनी काय काढल्या? फक्त धावा काढल्यात, बरोबर. किती? तर छप्पन्न, म्हणून इथं छप्पन्न मांडून घेतलं. हा, आणि सरासरी काय झाली? वाढली का कमी झाली? इथं बघा कमी झाली, बरोबर. ज्यावेळेस छप्पन्न धावा त्यांनी बाराव्या सामन्यात काढल्या, सरासरी काय झाली? इथं लिहून घ्या, सरासरी तीनने कमी झाली.
बरोबर. हा, आणि आता आपल्याला काय करायचंय, आता बारा सामन्याच्या नंतरनी सरासरी धावा काढायच्यात. काय काढायचंय? सरासरी धावा काढायच्यात. आता तुम्हाला बघा मी मगाशी सांगितलं होतं काय करायचंय, कमी झाले की आपण काय करतो, बेरीज करतो, आणि वाढले म्हणले की वजाबाकी करतो. म्हणजे थोडक्यात बघा इथं मी तुमच्यासाठी माहितीसाठी बघा लिहून घेतो इथं बेरीज आणि वजाबाकी. इथं काय झालं, कमी जर झाली सरासरी जर कमी झाली तर इथं बेरीज करणार, आणि वाढली तर काय करणार तुम्ही, वजाबाकी करणार. बघा हे ट्रिक तुम्ही सगळ्यांनी ध्यानात ठेवायची. कमी झाली की बेरीज करायची आणि वाढली म्हणले की वजाबाकी. ही ट्रिक आहे ना तुम्ही सर्रास बघा मित्रांनो सगळ्यांनी ध्यानात ठेवायची. ज्यावेळेस अशा प्रकारचं गणित होतं, गणित अवघड आहे पण सोडवण्यासाठी खूप सोपं आहे, तर त्यावेळेस अशा प्रकारे बघा कमी झाले की बेरीज करणार, आणि इथं जर वाढली, जर तीनने जर वाढले असा जर प्रश्न असता तर काय करणार तुम्ही, वजाबाकी करणार. तर चला आता सोडवायला सुरुवात करूया आपल्या ट्रिकनुसार. आपली ट्रिक बघा आता काय आहे, मग सांगितल्याप्रमाणे काय करणार, बाराव्या सामन्यातील सरासरी धावा बरोबर, बरोबर आहे का, बाराव्या सामन्यातील सरासरी धावा बरोबर किती धावा काढल्यात बाराव्या सामन्यात त्यांनी, छप्पन्न धावा काढल्यात, म्हणून छप्पन्न आहे तसे लिहून द्यायचं. आता इथं गॅप थोडासा ठेवतो मी. आता कंसात काय करणार तुम्ही, किती वेळा अकराव्या सामन्यात किती आहेत, एक्स आहेत, म्हणून इथं अकरा लिहून घेणार, जसेच्या तसे गुणाकार करणार, बरोबर. आता काय विचारलंय त्यांनी, कितीने ही कमी झाली बघा, तीनने कमी झाली, इथं दिलं ना तीनने, म्हणून गुणिले तीन करणार, कंस कंप्लीट. आता बघा ह्याच्यातला आता येणार, आता काय कमी झाली की म्हणले काय करणार आपण, बेरीज, म्हणून कंसाच्या बाहेर काय करणार, बेरीज करणार. झालं आपलं प्रकरण. आता काय करा, सोडवून घ्या, तुम्हाला उत्तर लगेच मिळेल. बघा अकरा गुणिले तीन किती झाले, अकरा त्रिक तेहतीस, बेरीजची बेरीज आणि छप्पन, बरोबर. बघा छप्पन्न अधिक तेहतीस किती होतात, सहा तीन नऊ, पाच आणि तीन आठ, एकोणनव्वद हे आपलं उत्तर आलंय. बघा एकोणनव्वद, पर्यायामध्ये एकोणनव्वद कुठे आहे का बघा, पर्यायामध्ये एकोणनव्वद. बघा तिसऱ्या नंबरचा पर्याय हा अगदी बरोबर आहे. पण आता एकदा तुम्ही ताळा करून बघा, जर तुमचं जुळलं तर उत्तर अगदी बरोबर आहे. साधी आणि सोपी ट्रिक आहे, एकदा ताळा पण करून बघून घ्या की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. मी तर इथलं हे पुसून काढतो, ठीक आहे, इथलं मी पुसून काढतो. आता आपण ताळा करून घेऊयात, ठीक आहे. बघा आपलं उत्तर किती आलंय, एकोणनव्वद. पण हे एकोणनव्वद कधी आलंय हो, तीन ने कमी झाली, म्हणजे अगोदरची ही जी संख्या किती असणार आहे, ब्याण्णव असणार ना. एकोणनव्वद अधिक तीन किती होतात, ब्याण्णव होतात, बरोबर. म्हणजे अगोदरची सरासरी मी इथं सांगतो, म्हणजे थोडक्यात अकराव्या सामन्यातली सरासरी किती झाली, ब्याण्णव, आणि बाराव्या सामन्यानंतरची सरासरी किती झाली, एकोणनव्वद झाली, बरोबर. हे आपण उत्तर काढलं. आता आपण एक ताळा करून घेऊयात. बघा आता काय करणार, ब्याण्णव गुणिले अकरा, बरोबर का? तर तीनने सरासरी कमी झाली म्हणून एकोणनव्वद मध्ये आपण तीन वाढले म्हणून आपण ब्याण्णव सरासरी धरली, बरोबर आहे का? आता करावं यांचा गुणाकार किती होतो? अकरा दोन्ही बावीस, सातशे आले दोन, अकरा नव्वे नव्याण्णव, नव्याण्णव आणि दोन किती होतात? शंभर आणि एकशे एक, बरोबर का? एकशे एक झाला. आता बाराव्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्या? छप्पन, म्हणून छप्पन न मांडले. ठीक आहे, आता बेरीज करा बघा, सहा आणि दोन आठ, पाच आणि एक सहा आणि हे दहाचे दहा, किती आलं उत्तर? एक हजार अडुसष्ट. आता एक हजार अडुसष्ट हे जे उत्तर आलंय ह्याला बाराने भागायचं, म्हणजे उत्तर आपलं एकोणनव्वद येतंय का ते बघावं लागेल आपल्याला, बरोबर? बघा साधा भागाकार करून घ्या, एक हजार अडुसष्ट भागिले बारा, हम्म बारा पण साठ, बारा सात बहात्तर, बारा सात चौऱ्याऐंशी, बारा अठ्ठी शहाण्णव, सहातून सहा गेले शून्य, दहातून जर नऊ गेले उरला एक, आणि ह्याचा याला हातच्या दिला म्हणजे शून्य, उतरून घेतले आठ, बारा नऊ एकशे आठ. बघा अशा प्रकारे आपला भागाकार झालेला आहे. आणि उत्तर बघा आपलं किती आलेलं आहे? एकोणनव्वद, म्हणजे आपला ताळा हा जुळलेला आहे. अकराव्यात जर बा ब्याण्णव जर धरलं तर बाराव्याला एकोणनव्वद येतं, म्हणजे तिसऱ्या क्रमांकाचा पर्याय अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही हे गणित सोडवू शकता. तिसऱ्या नंबरचे गणित आहे बघा, विराटने सात एक दिवसीय क्रिकेट सामन्यात काही सरासरी धावा काढल्या. जेव्हा आठव्या सामन्यात त्याने एकशे चार धावा काढल्या तेव्हा त्याची सरासरी धावसंख्या दोनने वाढली, तर आठव्या सामन्यातील त्याची सरासरी धावसंख्या किती? पर्याय बघा, पंचवीस, तिसरा एकशे अठरा आणि चौथा नव्वद. मित्रांनो गणित थोडंसं अवघड आहे, पण तरी पण मी पुन्हा एकदा बघा वाचून दाखवतो. बघा, विराटने सात एक दिवसीय क्रिकेट सामन्यात काही सरासरी धावा काढल्या. जेव्हा आठव्या सामन्यात त्याने एकशे चार धावा काढल्या तेव्हा त्यांची सरासरी धावसंख्या दोनने वाढली, तर आठव्या सामन्यातील त्यांची सरासरी धावसंख्या किती? मित्रांनो मगाशी दोन्ही गणितामध्ये धावसंख्या सरासरी काय झाली होती तर कमी झाली होती. आता थोडंसं गणित वेगळं आहे. आता काय आहे, आता धावसंख्या दोनने वाढलेली आहे. तर मगाशीच तुम्हाला सांगितलेले की कमी झाले की काय करायचं आणि वाढलं तर काय करायचंय. चला तर मग आपण उत्तराला सुरुवात करूया. बघा अगोदर गणितामधलं सगळं काय शॉर्टकट पद्धतीनं तुम्ही मांडून लिहून घ्या तुमच्या माहितीसाठी. बघा सात सामन्यात त्यांनी किती धावा काढल्या त्याला माहिती आहे का नाही, म्हणून सात सामन्यातील धावा मी एक्स लिहितो, बरोबर. बघा एक्स धावा. आठव्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्यात? आठव्या सामन्यातील धावा किती आहेत? एकशे चार.
बघा, आणि सरासरी काय झाली हो? दोनने काय झाली तर वाढलेली आहे. हा सर्वात महत्त्वाचा पॉईंट आहे बघा. सरासरी काय झाली? दोनने वाढलेली आहे. मग मी इथे लिहून बघा, लिहून घेतो बघा. सरासरी काय झाली तर दोनने वाढली. हे आपल्याला तिन्ही चारही पॉईंट खूप महत्वाचे आहेत. तर आपल्याला आता काय करायचे आहे तर आठव्या सामन्यातील त्यांची सरासरी धावसंख्या काढायची. बघा आता मग सांगितल्याप्रमाणे आता काय करणार, ट्रिक बघा आपली आपली ट्रिक मगाशी आठवा. बघा मी ट्रिक काय सांगितली होती, काय करणार, आठव्या सामन्यातील धावसंख्या बरोबर आठव्या सामन्यातील धावसंख्या बरोबर किती काढली आठव्या सामन्यातील धावा एकशे चार. मग एकशे चार जसेच्या तसे आपण लिहून घेणार, बरोबर एकशे चार. आता इथे थोडासा मी गॅप ठेवतो. आता कंसात मी काय घेणार बघा, सामने किती आहेत पहिले सात, आणि कितीने सरासरी वाढली त्यांचा काय होतो दोघांचा गुणाकार, दोनने वाढली म्हणून सात गुणिले दोन कंस कंप्लीट. आता बघा आता मेन पॉईंट आपला इथं आला, सरासरी कितीने वाढली हो दोननी. मी मागाशीच सांगितले काय कमी झाले की काय करायचंय आणि वाढले की काय करायचंय, बरोबर आहे का? मागाशी तुम्हाला सांगितलंय मी गणितात, कमी झाले काय करतो आपण बेरीज म्हणजे त्याच्या विरुद्ध वापरतो, बरोबर. आणि वाढलं म्हणले काय करतो आपण वजाबाकी करतो. ही ट्रिक तुम्ही ध्यानात ध्यानात ठेवायची. वाढली म्हणले की काय करणार वजाबाकी, आणि कमी झाली की बेरीज. मग आता इथं काय येईल सांगा, इथं काय झालं वाढली म्हणले आता काय करणार आपण वजाबाकी. झालं आपलं प्रकरण तयार सगळं. आता सोडवायला घ्या बघा किती एकशे चार जसेच्या तसे अगोदर कंस सोडवायचा म्हणून इकडे बघा सात दोन्ही चौदा, मग आता हा कंस निघून गेला, ठीक आहे सात दोन्ही चौदा. आता एकशे चार वजा चौदा घ्या करून इथे लगेच एकशे चार वजा चौदा, चारातनं चार गेले शून्य, दहातून एक गेला नऊ, ह्याचा लाचा दिला शून्यचे शून्य, म्हणजे उत्तर किती आलं हो नव्वद. आपलं उत्तर किती आलेलं आहे नव्वद. पर्याय बघा कुठं नव्वद आहे का, पर्याय पर्याय नव्वद बघा चौथ्या नंबरचा पर्याय हा अगदी आपला जुळतोय नव्वद म्हणून. तर एकदा तुम्ही ताळा सुद्धा करून बघू शकता. उत्तर तर आपण ट्रिक आणि शॉर्टकट पद्धतीने काढले, पण तुमच्या समाधानासाठी तुम्ही ताळा सुद्धा करून बघू शकता. बघा ताळा मी तुम्हाला इथे करून दाखवतो बघा, एक मिनिट हा, इथं ताळा आपण करूयात. बघा आता आपलं उत्तर किती निघाले नव्वद निघाले. पण कसं निघाले हो, त्यांनी काय सांगितलंय आठव्या सामन्यात त्यांनी एकशे चार धावा काढल्या तेव्हा त्यांची सरासरी धावसंख्या दोनने काय झाली वाढली. सरासरी इथं काय झाली वाढली. आणि आठव्या सामन्यानंतरची सरासरी धावसंख्या किती किती झाली आपली नव्वद, म्हणजे दोनने वाढले म्हणजे नव्वद मधनं दोन कमी झाले म्हणजे किती राहतील अठ्ठ्याऐंशी. म्हणजे सातव्या सामन्यात सरासरी किती होती अठ्ठ्याऐंशी. मग इथं बघा सातव्या सामन्यातील अठ्ठ्याऐंशी निघाली आणि आठव्यामध्ये किती निघाली आपल्याला? नव्वद निघाली. आता हा ताळा जुळतोय का बघून घ्या. सरासरी म्हणले का आपण काय करतो? गुणाकार. मग इथे घ्या अठ्ठ्याऐंशी गुणिले सात, सात आठी छप्पन, हातच्याला आले पाच, सात आठी छप्पन, छप्पन आणि पाच एकसष्ट झाले, बरोबर? छप्पन आणि पाच एकसष्ट झाले. आता बघा हे झाले सात सामन्यातील धावा झाल्या. आता आठव्या सामन्यात त्यांनी किती धावा काढल्यात? एकशे चार. त्यांची बेरीज होईल. बघा सहा आणि चार दहा, शून्य, हातच्याला आला एक, एक आणि एक दोन, सहा आणि एक सात, सातशे वीस झाले, बरोबर? ह्या झाल्या टोटल धावा आपल्या आठव्या सामन्यातल्या टोटल धावा झाल्या, बरोबर? आता यांची सरासरी काढायची म्हणजे आपण काय करतो, तर जेवढ्या रन काढल्या, जेवढ्या धावा काढल्या त्याला आपण सामन्यानी भागतो, म्हणजे आपली सरासरी निघते. सरासरी आपली किती निघाली पाहिजे? नव्वद निघाली पाहिजे, तेव्हा आपलं उत्तर कन्फर्म झालं. बघा काढून सातशे वीस भागिले आठ, बघा आठ नव्वे बहात्तर, शून्याचे शून्य उतरून घेतला शून्य, भाग लागला शून्याचा. बघा नव्वद उत्तर आलं का? म्हणजे हे उत्तर अगदी बरोबर आहे. अशा प्रकारे तुम्ही गणित सोडवू शकता. बघा मित्रांनो, चौथ्या नंबरचे गणित आहे बघा, सेम तसेच आहे. राहुलने वीस एक दिवसीय सामन्यात सरासरी काही धावा काढल्या. एकवीसव्या सामन्यात दीडशे धावा काढल्यामुळे त्याची सरासरी धावसंख्या पाचने वाढली. तर राहुलचे एकवीसव्या सामन्यानंतर धावांची सरासरी किती असेल? बघा गणित पुन्हा एकदा बघा, गणित सेम तसंच आहे, थोडं जरा मेथड थोडा वेगळा वेगळा वापरलाय बघा संख्यांचा फक्त. बघा राहुलने वीस एक दिवसीय सामन्यात सरासरी काही धावा काढल्या, एकवीसव्या सामन्यात दीडशे धावा काढल्यामुळे त्याची सरासरी धावसंख्या पाचने वाढली. तर राहुलचे एकवीसव्या सामन्यानंतर धावांची सरासरी किती असेल? पर्याय बघा, पहिला पर्याय पंचेचाळीस, दुसरा पन्नास, तिसरा पंचावन्न आणि चौथा चाळीस. मित्रांनो सेम जसं तिसऱ्या नंबरचं गणित आहे तसंच चौथ्या नंबरचं गणित घेतलंय मी तुमच्यासाठी, का तर तुमच्या डोक्यात लगेच आलं पाहिजे, लगेच क्लिक झालं पाहिजे की आपल्याला काय करायचंय, वजाबाकी करायची का बेरीज करायची. म्हणून अगोदर तुमच्या माहितीसाठी गणिताची शॉर्टकट पद्धतीने संख्या तुम्ही मांडून घ्या. चला तर आपण उत्तराला सुरुवात करूया. बघा वीस सामन्यात किती धावा काढल्या सरासरी काय माहिती आहे का नाही, म्हणून वीस मी शॉर्टकट एकदम घेतो, एक्स धावा सरासरी मांडल्या, बरोबर, धावा सरासरी. एकवीसव्या सामन्यात बघा किती काढल्या, दीडशे, म्हणून इथं एकवीसव्या सामन्यात मी दीडशे धावा इथं लिहून घेतो मी, ठीक आहे. आणि आता काय आपण इकडे काय लिहून घेतो बघा, धावसंख्या काय वाढली का कमी झाली, तर वाढली, बरोबर, म्हणून सरासरी धाव संख्या काय झाली, पाचने वाढली. हा सर्वात महत्वाचा आहे, बरोबर आहे का? मागास सांगितल्याप्रमाणे वाढली का कमी झाली त्याच्यावर तुमची ट्रिक बसलेली आहे. तर इथं बघा ट्रिकला आपण सुरुवात करूया. आता मी हे बाकीचं लय काय लिहित बसत नाही, सरळ सरळ काय करतो मी शॉर्टकट लिहून घेतो. बघा आता काय करणार, एकविसव्या सामन्यातील धाव संख्या बरोबर किती, एकविसव्या सामन्यात धावा काढल्या त्यांनी दीडशे, म्हणून दीडशे आहे तसं मी आता लिहून घेतलेलं आहे. इथं थोडासा गॅप ठेवतो का तर तुम्हाला माहिती आहे बेरीज किंवा वजाबाकी येणार आहे, बरोबर. आता कंसात मांडून घेऊया. काय करणार, विसाव्या सामन्यातील माहिती आहे का नाही म्हणून वीस जसेच्या तसे लिहून घेतले, यांचा काय गुणाकार सरासरी बरोबर होणार. कितीने काय झाले, वाढली का कमी झाली, पाचने वाढली म्हणून इथे पाच लिहून घेणार, कंस कंप्लीट. आता बघा इथं महत्वाचं आलं. आता काय झालं इथं वाढली म्हणजे आपण काय करतो त्याच्या विरुद्ध म्हणजे काय करणार वजाबाकी, म्हणून इथं वजाबाकीचं चिन्ह. वाटलं तर तुमच्या माहितीसाठी मी इथं लिहून देतो. बघा काय करणार, कमी जर झाली तर आपण काय करतो बेरीज, आणि वाढली म्हणलं तर काय करतो आपण वजाबाकी. हे मात्र विद्यार्थी मित्रांनो तुम्ही शंभर टक्के ध्यानात ठेवायचंय, याच्यावर सगळी ट्रिक तुमची महत्वाची आहे. ठीक आहे, तर बघा आपलं आता हे प्रकरण तयार झालं. आता सोडवून घ्या. अगोदर कंसातलं काय येणार, वीसा पंचे शंभर, वजाबाकीचं जसे तसे वजाबाकी, आणि दीडशे आहे तसे दीडशे. आता बघा दीडशेतनं शंभर गेले म्हणजे किती खाली राहतात तो पन्नास. हे आपलं उत्तर निघालेलं आहे. बघा पर्यायामध्ये पन्नास आहे का कुठं पर्याय बघा, दुसऱ्या नंबरचा पर्याय हा अगदी बरोबर आहे. पण तुम्हाला ताळा जरी करायचा म्हटलं तर तुम्ही ताळा सुद्धा करून घेऊ शकता. तर चला तुमच्या माहितीसाठी मी ताळा सुद्धा करून घेतो. आता सध्या मी हे खुडतो इथलं आणि बघा ताळा करून घ्या की जेणेकरून तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. ठीक आहे, बघा इथे बघा काय विचारलंय, एकवीसव्या सामन्यात त्यांनी दीडशे धावा काढल्यामुळे सरासरी धावसंख्या पाचने वाढली, तर राहुलच्या एकवीसव्या सामन्यानंतर धावांची सरासरी किती? सरासरी कशी झाली, वाढली, म्हणजे आपलं उत्तर हे पाचने वाढवून आलंय, बरोबर आहे का? मग पाचने जर वाढले तर मग पाचने कमी केल्या म्हणजे किती येतील हो, पंचेचाळीस. मग हे पंचेचाळीस सरासरी कधीची होती, विसाव्या सामन्यातली होती, बरोबर. मग मी इथं बघा शॉर्टकटसाठी लिहून घेतो मी, विसाव्या सामन्यात किती पंचेचाळीस, तर एकवीसव्या सामन्यात आपल्याला किती निघालेले आहे पन्नास. बघा आता आपला ताळा करायचा, मग आता काय करणार तर पंचेचाळीस गुणिले वीस, का तर सरासरीनं गुणलं की तुमच्या धावा निघ निघून जातात, बरोबर आहे का? तर बघा पंचेचाळीस दुनी नव्वद आणि हे शून्याचे हे शून्य, म्हणजे नऊशे धावा ह्या वीस सामन्यात झाल्या होत्या. आणि एकवीस सामन्यात त्यांनी किती धावा काढल्यात बघा दीडशे, मग इथं नऊशे अधिक दीडशे, शून्य, पाचाचे पाच, नऊ एक दहा. बघा टोटल धावा किती झाल्या? एक हजार पन्नास धावा ह्या एकवीसव्या सामन्यात झालेल्या आहेत. तर आता आपण काय करतो, सरासरी काढण्यासाठी ह्या धावांना टोटल सामन्याने काय करतो, भागतो. तर भागून घ्या, आपलं उत्तर किती आलं पाहिजे, हे पन्नास आलं पाहिजे, बरोबर आहे का? तर बघा किती करणार, एकवीस भागिले एक हजार पन्नास. बघा सोडवा आता, एकवीस पाचा एकशे पाच, शून्य उतरून घेतला शून्य म्हणून भाग लागला शून्याचा. बघा उत्तर किती आलं आपलं पन्नास. म्हणजे हे उत्तर जे काढलंय अगदी बरोबर आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला कुठल्या व्हिडिओमध्ये काय प्रॉब्लेम जर वाटत असेल स्पष्टीकरणासंबंधित तुम्ही कमेंटमध्ये जरूर सांगा, आम्ही तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये त्याचं स्पष्टीकरण देऊ. तर नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी AJ Carriear Accademyच्या चॅनेलला सबस्क्राईबर करा, बेल आयकन प्रेस करा, लाईक आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.